आज भेट घेतली पवारसाहेब खूपची बी आरक्षा आता बीआरएसची स्थिती काय तुम्ही त्यांची घेतलंय काय शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी अतिशय उत्कृष्ट काम तेलंगणा राज्यामध्ये झालं आणि बाकीच्या घटकांसाठीचं सुद्धा सगळं काम बघून आम्ही सगळे महाराष्ट्रामध्ये ही पार्टी वाढवण्यासाठी प्रयत्नशील होतो आम्ही मागच्या दोन वर्षामध्ये पार्टी मोठ्या प्रमाणात वाढवण्याचा प्रयत्न केला आणि घराघरापर्यंत भारत राष्ट्र समिती के चंद्रशेखरराव साहेबांच्या नेतृत्वाखाली पोहोचवली परंतु तिथलं सरकार गेलं काही अन्य कारणांमुळे त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि महाराष्ट्रातलं काम सध्या थांबलेलं आहे या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणुका होऊ घातल्यात आणि सगळे आम्ही साधारण बावीस लाख मतदार नोंदवले होते सभासद पक्षाचे या परिस्थितीमध्ये कोणतीतरी भूमिका पक्षासाठी घेतली पाहिजे आणि म्हणून तेलंगणा राज्यात जे काम झालं त्या धर्तीवर काम करणारा राज्यातला पक्ष कोणता परंतु शरद पवार साहेबांचा पक्ष आहे आणि नेता तर ते शरद पवार साहेब आहेत असं आमचं सगळ्यांचं एकमत झाल्यानंतर आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करून बहुसंख्य कार्यकर्ते भारत राष्ट्र समितीचे शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेश पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला रात्री पवार साहेबांबरोबर चाळीस पंचेचाळीस मिनिट चर्चा झाली सगळ्या विषयावर चर्चा होऊन दिनांक सहा ऑक्टोबर रोजी इथं एक मेळावा घेऊन आम्ही पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळे आमचे कार्यकर्ते नेते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार ती तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला बहुसंख्य कार्यकर्ते एखाद पाच दहा टक्के कार्यकर्ते इकडं तिकडे झाले असतील परंतु बहुसंख्य कार्यकर्ते जागेवर आहेत आणि ती त्यांच्याबरोबर चर्चा झाली काय बरोबर चर्चा चालू आहे परंतु ऐंशी नव्वद टक्के कार्यकर्ते हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील कारण आमचा धागा समान आहे उद्देश समान आहे मोहिते साहेब आहेत हे कोकण विभागाचे रिजनल कॉर्डिनेटर होते रात्री नानाबादशा उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख होते निखिल देशमुख अमरावती विभागाचे प्रमुख होते चरण वाघमारे नागपूर विभागाचे माजी आमदार आहेत तुमसरचे प्रमु ते प्रमुख होते या सगळ्यांची आमचे साहेबांबरोबर रात्री चर्चा झाली जे राष्ट्र भारत राष्ट्र समितीच्या अधिकृत माणसं नेमलेले होते आणि सगळे आजर होतो इथं आणि त्यांच्या उपस्थितीतच साहेबांची चर्चा झाली थँक्यू Come on, guys. Hurry up. एक ब्रेक ले लेते हो hmm. तुम लोग को सही से ट्रेकिंग नहीं आता बट ओके यू कैन लर्न रोज का ढक्कन देना hmm. तो विद्कन hmm. पहले तो सही पानी पीना hmm? <laughs> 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 माणिकचंद पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश आय क्लिनिक व लेझर सेंटर रोबोटिक पद्धतीने वेदना रहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया तेही विना टाका व विना इंजेक्शन मेडिक्लेम ची सुविधा व सेम डे डिस्चार्ज लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात काच बिंदू रेटिना ड्राय आय मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश आय क्लिनिक आणि लेझर सेंटर सीटीआर कंपनी जवळ विमानगर नगर रोड पुणे संपर्क डबल एट डबल एट वन सेवन थ्री वन डबल झिरो